काही दिवसापासून आपण BPSC विद्यार्थ्यांच्या आंदोलनाच्या बातम्या विविध सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहिल्या असतील किंवा ऐकल्या असतील. मित्रांनो, बिहारमध्ये का सुरू आहे BPSC विद्यार्थ्यांचं आंदोलन? कोण आहेत Khan sir? का झाली खान सरांना अटक? आणि राज्यातील सध्याची वर्तमान परिस्थिती काय आहे? या विषयावर अनेक प्रश्न आहेत आणि त्याची सखोल विश्लेषण आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी राहुल तुमचं स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, Khan sir यांचं मूळ नाव फैजल खान असं आहे. त्यांचा जन्म 1993ला बिहारमध्ये झाला. व्यावसायिकरित्या त्यांना Khan sir म्हणून ओळखले जाते. Khan sir हे भारतीय शिक्षक आणि प्रसिद्ध युट्यूबर आहेत. बिहारच्या पटना येथे ते स्थित आहेत. ते भारतातील विविध स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कोचिंग सेंटर चालवतात. मित्रांनो, MPSC, UPSC तर तुम्ही ऐकलंच असेल, पण तुम्ही म्हणाल हे BPSC काय आहे? तर मित्रांनो, BPSC म्हणजेच Bihar पब्लिक सर्व्हिस कमिशन, ज्याद्वारे राज्य सरकारी नोकऱ्यांसाठी परीक्षा घेतल्या जातात. अनेक विद्यार्थ्यांचा याच्या माध्यमातून सरकारी नोकऱ्या मिळवण्याचा प्रयत्न सुरू असतो, पण बरेच विद्यार्थी विशेषतः BPSC परीक्षेच्या निकालावर नाराज आहेत. त्यांना असे वाटते की परीक्षा प्रक्रियेत अनेक गडबडी झाल्या आहेत आणि त्यांना त्यांचा योग्य न्याय मिळालेला नाही आणि त्यांचं सामान्य वर्गीकरण थांबलं पाहिजे. त्यामुळे बिहारमध्ये मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्याचे आंदोलन सुरू आहेत. आंदोलन करणारे विद्यार्थी मुख्य मागणी करत आहेत की BPSC परीक्षेचा निकाल रद्द करा आणि नवीन निष्पक्ष तपासणी करा, सामान्य वर्गीकरण थांबवा. त्यांच्या आंदोलनाला खान सरांनी देखील समर्थन दिले आहे. Khan sir हे भारतीय शिक्षक आणि लोकप्रिय शैक्षणिक व्यक्तिमत्व आहेत. त्यांना त्यांच्या Khan sir patana या यूट्यूब चॅनलमुळे विशेष ओळख मिळाली आहे. Khan sir यांनी विविध शैक्षणिक विषयांवरती व्हिडिओ तयार करून लाखो विद्यार्थ्यांना शिक्षित केले आहे. मित्रांनो, गरजू विद्यार्थ्यांना ते कमी फीमध्ये शिक्षण देतात. त्यांचा प्रवास Bihar राज्याच्या पटना शहरातून सुरू झाला आणि तेथेच त्यांना चांगला प्रतिसाद देखील मिळाला. Khan sir मुख्यतः UPSC, SSC, railway, banking आणि इतर सरकारी परीक्षा संदर्भात शिकवणी देतात. कॉन्ट्रॅक्ट आणि शाळेच्या शिक्षकांच्या बाहेरील ते सामान्य विद्यार्थ्यांसाठी आवडते शिक्षक बनले आहेत. Khan sir यांच्या शिकवणी पद्धतीमध्ये विनोदी स्वभाव आणि सोप्या भाषेत माहिती देण्याची विशेषता आहे, ज्यामुळे विद्यार्थी अधिक चांगल्या पद्धतीने शिकू शकतात. त्यांच्या कार्याने शाळा, कॉलेजेस आणि इंटरनेटवरील शिक्षणाद्वारे लाखो विद्यार्थ्यांना मदत झाली आहे. ते एक प्रेरणादायक व्यक्तिमत्व मानले जातात. Khan sir प्रसिद्ध शिक्षकाच्या रूपात ओळखले जातात. ते आपल्या शालेय BPSC विद्यार्थ्यांच्या समस्यावर कायमच आवाज उठवतात. अलीकडेच Khan sir यांना Bihar पोलिसांनी अटक केली होती. अटक केल्याच्या काही वेळाने त्यांना सोडण्यात देखील आले, परंतु खान सरांनी केवळ विद्यार्थ्यांचे समर्थन केले आणि त्यांचा उद्देश केवळ शांतीपूर्वक आंदोलन करण्याचा होता. आता आपल्याला पाहायला मिळत आहे, बिहारमध्ये सरकारी नोकरीसाठी विद्यार्थ्यांमध्ये मोठी असंतोषाची भावना आहे.
BPSC विद्यार्थ्यांचे आंदोलन, खान सरांची अटक आणि अन्य घटनांनी राज्यात मोठमोठ्या प्रमाणावरती राजकीय आणि सामाजिक तणाव निर्माण केला आहे. विद्यार्थ्यांचे म्हणणे आहे, Bihar सरकारने योग्य ती तपासणी केली नाही आणि सरकारने त्यांच्या आवाजात अनुकूल वागणूक दिली नाही. यावर राजकीय प्रतिक्रिया देखील वेगवेगळ्या पद्धतीने येत आहेत. काही राजकीय नेत्यांची आंदोलनाला समर्थन केले आहे, तर काहींनी खान सरांच्या अटकेला समर्थन केले आहे. परंतु मित्रांनो, 27 नोव्हेंबर 2024 रोजी खान सर यांना अचानक शारीरिक अस्वस्थतेमुळे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मीडिया रिपोर्ट्स आणि त्यांच्या अधिकृत सोशल मीडिया पोस्टनुसार खान सरांना अत्यधिक तणाव आणि शारीरिक थकवा यामुळे काही आरोग्य समस्यांचा सामना करावा लागत आहे. त्यांच्या शरीरावर असलेल्या तणावामुळे त्यांना तातडीने उपचार घेण्याची आवश्यकता होती. Khan sir हे नेहमीच विद्यार्थ्यांसाठी कार्यरत राहतात. त्यांनी त्यांच्या शाळेतील वेळापत्रकात अधिक तणाव आणि कार्यभार सहन करणे हे त्यांच्या शरीरावरती परिणामकारक ठरू शकते. खान सरांनी 28 नोव्हेंबर 2024 रोजी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर एक पोस्ट केली, ज्यात त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितले, माझ्या शारीरिक स्थितीबद्दल आपण चिंतित होऊ नये, मी लवकरच बरा होईन, आपल्यासमोर परत येईन. या पोस्टमधून त्यांनी विद्यार्थ्यांना दिलासा दिला आहे. त्यांनी सांगितले आहे की मी पुन्हा आपले शिक्षण कार्य सुरू करेन. खान सरांचा हा संदेश त्यांच्या लाखो विद्यार्थ्यांसाठी खूपच महत्त्वपूर्ण आणि दिलासादायक होता. खान सर हे केवळ शिक्षक नसून विद्यार्थ्यांसाठी ते एक प्रेरणा आहेत. त्यांनी आपल्या व्यस्त आणि तणावपूर्ण जीवनात अनेक वेळा विद्यार्थ्यांसाठी त्यांचे स्वतःचे आरोग्य आणि आराम बाजूला ठेवले आहे. त्यांच्या शरीरावर पडलेल्या तणावामुळे आता ते आराम करत आहेत आणि डॉक्टरांच्या देखरेखीखाली आहेत. आज बिहारमधील ही परिस्थिती अत्यंत गंभीर बनली आहे. विद्यार्थ्यांच्या भविष्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत आणि सरकारने या आंदोलनाला शांतपणे सोडवण्यासाठी योग्य पावले उचलावीत. खान सरांना झालेली अटक, खान सरांची खालावलेली तब्येत आणि विद्यार्थ्यांचे आंदोलन यावरती काय नवीन घडामोडी घडतायत हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आपल्याला या मुद्द्यावरती आणखी काही अपडेट्स किंवा माहिती पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक व कमेंट करून आपली प्रतिक्रिया नक्की द्या.